हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 32. कॉलेजचा पहिलाच दिवस होता, त्यामुळे तिला कधी एकदा देवांशला सगळ्या गोष्टी सांगू असं होत होतं. देवांशने तिला किचनमध्ये पाऊल टाकायचं नाही हे सगळ्यांसमोर बजावलं होतं. त्यामुळे तिच्याकडे खास काही करण्यासारखं नव्हतं. त्याची वाट बघत तिने तिची पुस्तकं, बॅग, अभ्यासाचं सगळं सामान टेबलवर नीट लावून ठेवलं. देवांश ऑफिसमधून आला. जेवण करून दोघेही छान गप्पा मारत बसले होते. मग कसा होता पहिला दिवस? देवांश म्हणाला. खूप छान. तुम्हाला माहीत आहे, असं म्हणत तिने दिवसभरातल्या सगळ्या गोष्टी त्याला सांगितल्या. तिने कॅन्टीनचा किस्साही त्याला सांगितला. कोणते सर म्हणालीस? देवांश म्हणाला. पवार सर. त्यांचे वडील कॉलेजला ट्रस्टी आहेत म्हणे. खूप चालतं त्यांचं. सई म्हणाली. अच्छा. देवांश काहीतरी विचार करत म्हणाला. बरं आता झोप. उद्यापासून अभ्यासाला उठायचं आहे. देवांश म्हणाला. हां. सई म्हणाली. देवांशने सकाळी 5चा अलाराम लावला आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत झोपले. सकाळी देवांश अलार्म वाजण्याच्या आधीच उठला होता. सई त्याला बिलगून मस्त गरम झोपली होती. त्याने गालात हसत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. सई उठ. देवांश तिच्या कानात हळूच म्हणाला. चक्ख सई. करेन नंतर. सई झोपेत म्हणाली. सई. देवांश म्हणाला. ठीक आहे, 5 मिनिट झोपते. सई त्याला अजून घट्ट बिलगत म्हणाली. मग देवांश तिला तसाच थोपटावत होता. 5 मिनिटांचे 10 मिनिट झाले. सई उठायचं नाव घेईना. सई, आता जर उठली नाहीस तर मी गुदगुल्या करेन. देवांश म्हणाला. हम्म. सई झोपेत होती. ठीक आहे. असं म्हणत देवांश खुनशी हसला आणि तिचा टॉप वर करून हळूच तिच्या पोटावर हात फिरवला. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर काटा आला आणि तिने खडकन डोळे उघडले. त्याचा हात आता हळू वर सरकत होता आणि मॅडमच्या पोटात आता गोळा आला. उठते उठते. सई म्हणाली. आता का? झोप ना 5 मिनिट. देवांश मुद्दाम म्हणाला. नाही नको. सई बावरून म्हणाली. त्याच्या त्या गंध करणाऱ्या स्पर्शाने ती मोहरून जात होती आणि तिला आता कसंतरी होत होतं. का? काय झालं? देवांश भोळेपणाचा आव आणून म्हणाला. बिचारी सई काय सांगणार होती तिला काय होतंय? तो असा स्पर्श पहिल्यांदाच तर करत होता. त्यामुळे अस्वस्थ होत होती ती. अभ्यास करायचा आहे ना? सई तिच्या उघड्या पोटावर फिरणाऱ्या त्याच्या हातावर हात ठेवून म्हणाली. गुड. देवांश गालात हसत म्हणाला. सई लगेच उठून फ्रेश झाली आणि अभ्यासाला बसली. तिला एकटीला बोर होऊ नये म्हणून तोही लॅपटॉपवर त्याचं ऑफिस वर्क करत बसला. सकाळचे 6:30 वाजले. सई, जिममध्ये जायचं आहे, आवर. देवांश म्हणाला. हां, एक मिनिट. सई म्हणाली. Good morning boss. Good morning sister. Raju एका धिप्पाड माणसासोबत जिममध्ये होता. गुड मॉर्निंग राजूदादा, सई त्या माणसाकडे बघत म्हणाली. गुड मॉर्निंग सर, तो व्यक्ती देवांशला म्हणाला. Good morning. Raju यांना सगळं समजावून सांगितलं? देवांश म्हणाला. Yes boss, he is gold medalist in judo karate, Raju म्हणाला. गुड. सई, देवांश म्हणाला. काय? सई म्हणाली. आजपासून हे तुझे वर्कआउट करून घेतील, देवांश म्हणाला. हे? कशाला? सई म्हणाली. नुसतं वर्कआउटने काय फायदा होणार तुला? सेल्फ प्रोटेक्शन पण यायला हवं, देवांश म्हणाला. मला काय गरज त्याची? तुम्ही असता ना सोबत, सई म्हणाली. कोणत्या गोष्टीची कधी गरज पडेल सांगता येत नाही आणि प्रत्येक मुलीला सेल्फ प्रोटेक्शन करता आलं पाहिजे. Now go, Devansh म्हणाला. सईने खूप विचित्र तोंड केलं आणि नाखूष होत तिथून गेली. त्या व्यक्तीने अगोदरच तिचं स्ट्रेचिंग करून घेतलं आणि नंतर तिला बेसिक वर्कआउट सांगून स्वतः तिच्याकडून करून घेत होता. तिला नीट समजत नव्हतं, मग तो तिला मदत करत होता. तिला टच करून नीट वर्कआउट तिच्याकडून करून घेत होता. तसा हा त्याचा कामाचा पार्ट होता, पण त्याचं असं सईच्या जवळ जाणं, तिला टच करणं देवांशला अजिबात आवडत नव्हतं. तो त्याचं वर्कआउट सोडून तिच्याकडे बघत होता. What happen boss? तो नीट वर्कआउट करत नाही म्हणून? राजूने विचारले. उद्यापासून सईसाठी लेडी ट्रेनर अपॉइंट कर, देवांश सईकडे बघत म्हणाला. What? Raju म्हणाला. हा ट्रेनर गोल्ड मेडलिस्ट आहे. त्याची मोठी अकॅडमी आहे. घरी येऊन शिकवायचे 50,000 रुपये घेतोय तो, राजू आश्चर्याने म्हणाला. मग काय झालं? त्याला त्याचा पूर्ण एक महिन्याचा पगार देऊन टाक आणि मला उद्या लेडी ट्रेनरच हवी, देवांश राजूला रोखून बघत म्हणाला. तुला मधेच काय होतंय? असं म्हणत राजूने सईकडे बघितलं. ती त्या ट्रेनरसोबत बरीच अनकम्फर्टेबल वाटत होती. पण अशा ट्रेनिंगमध्ये ट्रेनरचा टच बॉडीला होतोच हे देवांश आणि राजू दोघांनाही माहीत होतं. पण का कुणास ठाऊक देवांशला तो सईला टच करतोय हे अजिबात आवडत नव्हतं. हम्म, समजलं, उद्याच आणतो लेडी ट्रेनर, राजू ओठ दाबून हसत म्हणाला. देवांशने त्याला एक लूक दिला, सईकडे निघून गेला. इनसिक्युरिटी, राजू गालात हसत म्हणाला आणि त्याचं वर्कआउट करत होता. सई, देवांश म्हणाला. सई वर्कआउट करताना थांबली. कम, देवांश म्हणाला. सर, अजून अर्धा तास बाकी आहे, ट्रेनर म्हणाला. आजसाठी एवढं पुरे, देवांश म्हणाला आणि सईला घेऊन जिममधून निघून गेला. सई सकाळचं आवरून तयार झाली. पूजा करून तिने देवांश आणि बाकी सगळ्यांसाठी नाश्ता बनवला. सगळे वेळेवर डायनिंग टेबलवर जमा झाले. तिच्या हातचा नाश्ता कुणालाच मिस करायचा नव्हता. आता सगळ्यांना जणू तिच्या हातचं खायची सवय झाली होती. सई, अगं काल ना अजिबात मला जेवण गेलं नाही, तारा म्हणाली. का आत्या? माही म्हणाली. त्या कुकच्या हाताला अजिबात चव नाही. माझ्यासाठी ना तूच जेवण बनव, तारा म्हणाली. माही आणि सौरभ एकमेकांना पाहत होते.
वेट वाढेल त्यांचं. श्याम म्हणाला. मी दोन टाईम योगा करेन. तारा त्याच्याकडे तिरकस बघत म्हणाली. मग ठीक आहे. श्याम हसत म्हणाला. काय सूनबाई, करशील ना? तारा नाटकी स्वरात म्हणाली. आत्या, कॉलेज सुरू आहे वहिनीचं. माही म्हणाली. सून आहे ती या घरची. सगळ्या गोष्टी मॅनेज करता आल्या पाहिजे तिला. हो ना माई? सोनाली तोऱ्यात म्हणाली. देवांशने एक दीर्घ श्वास घेतला. तो पुढे काही बोलणार, सईने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने तिच्याकडे बघितलं आणि ती प्लीज काही म्हणू नका असा चेहरा केला. मग देवांशने नाहीमध्ये मान डोलावली आणि त्याचं संपवून तो ऑफिसला जाण्यासाठी रूममध्ये निघाला. सई त्याच्या मागे रूममध्ये आली. तो तिच्यावर नाराज आहे समजलं तिला. तो त्याचं लॅपटॉप बॅगमध्ये टाकत होता. तिने पाठीमागून येऊन त्याच्या गळ्यात हात टाकले. सई सरक. मला ऑफिसला वेळ होतोय. देवांश कोऱ्या आवाजात म्हणाला. नाराज आहात? सई म्हणाली. माहीत असताना विचारतेस? देवांश म्हणाला. सॉरी. सई म्हणाली. तू घरात लक्ष घालू नको असं मी अजिबात म्हणत नाहीये. पण उगाच कुणाचीही बेमतलब डिमांड पूर्ण करण्यात तुझ्या अभ्यासाकडे दुर्लक्ष नको म्हणून वाटतं. देवांश म्हणाला. देवांश, मी करेन ना मॅनेज. तुम्ही नका काळजी करू. सई त्याच्या गालावर ओठ टेकवत म्हणाली. हे असं केलं म्हणजे माझा राग जाईल असं अजिबात समजू नको देवांश. मग ती त्याच्या समोर येत मांडीवर येऊन बसली आणि त्याच्या डोळ्यात पाहत होती. सवय आहे मला कामाची. आईकडे असताना अभ्यास सांभाळून त्या लोकांसाठी सगळं करत होते. मग ही तर माझी माणसं आहेत, माझं हक्काचं घर आहे, मग इथे का नाही? सई म्हणाली. तिथे तुझा नाईलाज होता. इथे नाही. आणि कुक आहेत, इतर नोकर आहेत. देवांश, आवडतं मला हे सगळं करायला. यात तुम्ही अजिबात काही बोलायचं नाही. सई म्हणाली. ठीक आहे, आवडत आहे म्हणून केलंस तर चालेल. पण उगाच कुणाचा हुकूम म्हणून केलं तर मला चालणार नाही. देवांश तिच्याभोवती हाताचा विळखा घालत म्हणाला. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.